पहिली गोष्ट जी आहे की गाव पातळीवरची जी समिती आहे त्यामध्ये तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, कृषी सहाय्यक आहे, तर यांनी यांनी मिळून सुरुवातीला जो अर्ज येईल त्याची छाननी करायची. जो त्या गावातला रहिवासी आहे, म्हणजे 1967 पूर्वी तो शेती करत आहे, त्याच्याकडे त्या संदर्भातले काही पुरावे येत असतील किंवा त्या गावामध्ये कुठली नोंद असेल आणि आपल्या सिमिलर आडनावाचे जे लोक आहेत तर त्यांच्याशी वंशावळीचा कुठला पुरावा जो जुळत असेल तर याची पण आपल्याला तपासणी करायची. आणि तिसरी गोष्ट, एक स्पॉट इन्स्पेक्शन स्थानिक समितीला करायचंय आणि मग या सगळ्या डॉक्युमेंटेशन झाल्यावर तहसीलदार आणि नंतर SDO कडे या सगळ्या गोष्टींची छाननी होईल आणि संबंधित जो SDO आहे त्याचं समाधान झाल्यानंतर त्याला सर्टिफिकेट इश्यू करणार आहोत. तर यासोबत म्हणजे याबाबत आमची कारवाई चालू झालेली आहे आणि आजच्या ट्रेनिंग नंतर सोमवारपासून जे काही ॲप्लिकेशन्स येतील तर ते युद्ध पातळीवर डिस्पोज करण्याचं नियोजन आमचं आहे. स्थानिक लेवलला आपलं रुटीन जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये संबंधित व्यक्ती हा डायरेक्ट अप्लाय करतो रेव्हेन्यूकडं, पण याच्यामध्ये ॲडिशनली आम्ही कृषी सहाय्यक, ग्रामसेवक आणि तलाठी अशी स्थानिक समिती केलेली आहे आणि यांच्याकडे पहिल्यांदा त्या सगळ्या डॉक्युमेंटची छाननी होणार आहे. तर ही पहिली पायरी आहे आणि त्यानंतर मग आमच्या तालुकास्तरीय समितीकडे ते डॉक्युमेंट येणार आहे. त्याच्यामध्ये बेसिक आहे की आपल्याकडं गॅझेटमध्ये.